नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वी विषय हिंदी कृतीपत्रिका. वेळ आहे 1 तास आणि गुण आहेत 20. 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. सेकंड युनिट टेस्ट, द्वितीय घटक चाचणी परीक्षा. तर यामधील आपण मागील वर्षाची प्रश्नपत्रिका अधिक अभ्यास करण्यासाठी, याचा सराव करण्यासाठी तुम्हाला दिलेली आहे. तर याचा जास्तीत जास्त सराव करा आणि याचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घ्या. प्रश्न पहिला जो आहे गद्य विभाग 6 गुणांसाठी असतो. प्रश्न परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृति लिखिए. तर हा तुम्हाला पैसे दिलेला आहे, तुम्ही हा वाचू शकता जरा स्लोमध्ये पॉज करून व्हिडिओ पूर्ण. स्वास्थ्य सुधार के निमित्त पहले तो मैंने 10-12 मील घूमना शुरू किया. बाद से 6 से 8 सेर अनाज पीसना शुरू किया, चालू किया. आज 300 सूर्य नमस्कार और घूमना, यह मेरा व्यायाम है. इससे मेरा स्वास्थ्य ठीक होगा क्या? ठीक हो गया. आहार के विषय में पहले 6 महीने तक तो नमक खाया, बाद से उसके छोड़ दिया, मसाला वगैरह बिल्कुल नहीं खाए और आजन नमक और मसाले न खाने का व्रत लिया. दूध शुरू किया. बहुत प्रयोग करने के बाद यह सिद्ध हुआ कि दूध बिना बराबर चल नहीं सकता. फिर भी अगर उसने छोड़ा जा सकता है तो छोड़ देने की मेरी इच्छा थी. एक महीने के लिए दूध और नींबू पर बिताया, इससे ताकत कम हो गई. तर या बाबतीत अतिशय सुंदर असं इतिहासकार, प्रसिद्ध लेखक यांनी इथे त्यांचं स्वतःचं मनोगत व्यक्त केलं. असं छान पॅसेज आहे, तुम्ही तो संपूर्ण वाचून घ्या, मी पूर्ण वाचत नाही. त्यानंतर त्यावरती निघलेले निष्कर्ष आणि त्यामधून आपल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर आताचा जो पॅसेज आहे त्यावरती कृती एक तुम्हाला विचारलेली आहे, आकलन कृती. स्वास्थ्य सुधार के लिए विनोबाजी द्वारा किए गए कार्य, कोणकोणते कार्य होते? चार कार्य इथं आपल्याला लिहायचे आहेत. हे पहा, पहिलं कार्य आहे गीता का वर्ग चलाया. इसमें 6 विद्यार्थियों को अर्थ सहित सारी गीता बताई, सिखाई बिना परिश्रम के. दूसरा कार्य काय केले? ज्ञानेश्वरी 6 अध्याय, इस वर्ग में 4 विद्यार्थी थे. तिसरं कार्य काय केलं? हिंदी प्रचार केला. पाचवं कार्य अंग्रेजी 2 विद्यार्थियों को सिखाई. आणि सहावं कार्य होतं यात्रा लगभग 400 मील पैदल राजगड, सिंहगड, तोरणगड आदी इतिहास प्रसिद्ध किले देखे विनोबाजीने. ते तुम्हाला उत्तरपत्रिका लिहिताना 4 मुद्द्यामध्ये 4 बॉक्स आखून प्रत्येक बॉक्समध्ये एका ओळीमध्ये असं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. अशाच प्रकारे सेम टू सेम बॉक्स आखून घ्या. पेनने, पेन्सिलचा वापर करायचा नाही. मराठी आणि हिंदीमध्ये पेन्सिलचा वापर करू नका. ओके. कृती 2 शब्दसंपदामध्ये विचारलेला आहे विरुद्धार्थी शब्द लिखिए. दुसरी, पहिली, जादा, कम हे नॉर्मल आहेत, हे अगदी पहिली पाचवीपासून तुम्ही शिकत आलेला आहात, परंतु पॅसेजमध्ये याची उत्तरं आहेत. निम्नलिखित शब्द को समानार्थी शब्द लिखिए. काय आहे समानार्थी शब्द? म्हणजे त्याच अर्थाचा दुसरा शब्द. सूरज, सूर्य, सूरज, अनाज, खाना, ओके. त्यानंतर स्वमत आहे. काय आहे स्वमत? अभिव्यक्ती. अभिव्यक्ती म्हणजे स्वतःचं मत व्यक्त करायचं आहे. स्वस्थ शरीर में स्वस्थ मन का वास होता है. जर शरीर स्वस्थ चांगलं असेल तर तिथं चांगलं मन, स्वस्थ मन तिथे राहतं. वास होतं म्हणजे त्या शरीरामध्ये चांगलं मनसुद्धा राहतं. जेव्हा आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं असतं ना, तेव्हा आपल्या मनामध्ये विचारसुद्धा चांगले येतात. आपण जेव्हा आजारी असतो ना, तेव्हा आपल्या मनामध्ये फार सारी निगेटिव्हिटी भरलेली असते. तर अशा वाक्यामध्ये तुम्ही 25 ते 30 शब्दामध्ये 3 ते 4 लाईनमध्ये तुम्ही उत्तर लिहू शकता आणि हे कंपल्सरी लिहायचं 2 गुणांसाठी. पद्य विभाग आहे. त्यानंतर गद्यानंतर पद्य विभाग 6 गुणांसाठी. निम्नलिखित पद्यांश कुंडली पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. हा 6 गुणांचा प्रश्न आहे. तुम्हाला झूठा मीठे वचन कही ऋण उधार ले जाए अशी ही जी कविता आहे ती तुम्हाला 2 भागामध्ये डिवाईड करून इथे लिहिलेली आहे. या कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. काय आहे पहिलं कृती आकलन कृती कीजिए. बिना सोचे काम करने के परिणाम. आता तुम्ही कविता जर बारकाईने वाचली तर तुम्हाला त्याचे परिणाम इथे दिसतील. आता आपण पूर्ण वाचली नाही म्हणून मी तुम्हाला लगेच उत्तर सांगत नाही. कृती 2 आहे शब्दसंपदा. निम्नलिखित शब्दों के अर्थ वाले शब्द पद्यांश में ढूंढकर लिखिए. पहा, तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे. पद्यांश म्हणजे कवितेची कडव्यामध्ये शोधून तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. म्हणजे अतिशय सोपं काम आहे. तुम्हाला कुठेही पाठांतरण करण्याची आवश्यकता नाही आहे किंवा कुठे शोधण्याची गरज नाही. ऑलरेडी तुम्हाला दिले उत्तर, फक्त शोधून लिहा. उत्पन्न होणं म्हणजे निर्माण होणं, दौडते म्हणजे भागते रहना, बरोबर. पद्यांश में प्रयुक्त शब्दयुग्मक लिखिए. शब्दयुग्मक म्हणजे काय? जोडी जोडीने आलेले शब्द, जसं की खानपान, सन्मान, रागरंग, अशा प्रकारचे शब्द तुम्ही इथे काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. ओके. नेक्स्ट आहे सरळ अर्थ. सरळ अर्थ म्हणजे हाही एक प्रकारे तुमचा स्वमतच आहे. पद्यांश की आरंभ की 6 पंक्तियों का सरळ अर्थ लिखिए. 25 ते 30 शब्दामध्ये तुम्हाला कवितेचं जे पहिलं कडवं आत्ता दाखवलं त्याचं तुम्हाला सरळ सरळ अर्थ साध्या सोप्या भाषेत तुम्हाला जसा जमेल तसं तुम्ही इथे लिहायचं आहे. हे 2 मार्क, कारण तुम्हाला अशी कुठलीच कविता नाही की तुम्हाला त्याच्यावरती अर्थ लिहित समजत नाही आहे, समजलेला असतो. फक्त आपण लिहिताना चुका करतो की मला जमेल की नाही, मला येईल की नाही, मग आणि आपलं उत्तर चुकतं. म्हणून तुम्ही कॉन्फिडन्स फुल ठेवून तुझं उत्तर लिहून टाका. त्यानंतर गद्य पद्य विभाग नंतर चौथा विभाग आहे पूरक पठन विभाग, 4 गुणांसाठी आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. निम्नलिखित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. पहा, इथे तुम्हाला पॅराग्राफ दिलेला आहे. 10:30 से करीब कामवाली कमला घर में झाड़ू पोछा करने आई तो बैठक बुहारते हुए उसकी नज़र सोनू पर पड़ी. जगाने के लिए उसने सोनू को हिलाया. उसने जताने की सोनू पर कोई प्रतिक्रिया नहीं हुई. वह बुदबुदाई जैसे घोड़े बेचकर सो रहा हो शैतान. उसकी टांग पकड़कर उसने सोफे के नीचे बाहर घसीट लिया, मगर सोनू की कोई हरकत नहीं हुई. कमला ने चीख कर तविषा को पुकारा, छोटी बीजी. तविषा अचेतु सोनू को देख घबरा गई. गोदी में उठाया तो उसकी रेशम सी देह हाथों से टूट टूटी कोप्पल सी झूल गई. उसकी समझ में नहीं आ रहा था वह क्या करे. आसपास जानवर को कोई डॉक्टर ही नहीं है. अपनी समझ में से बच्चों के डॉक्टर को घर पर बुलाकर सोनू को दिखाया. डॉक्टर ने देखते ही कह दिया, प्राण नहीं है अब सोनू में. आंटी, आप अम्मा को जल्दी से जल्दी भेज दें. घंटे में से प्ले स्कूल से पीयूष घर आ गया था. तर अशा प्रकारचा पॅराग्राफ आहे. त्यांचा सोनू नावाचा जो कुत्रा आहे त्याचे तो मृत पावला होता आणि त्यावरती असं छान असा पॅराग्राफ आहे. तर त्यावरती आधारित उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. प्रश्न काय विचारला पहा, एक दो शब्द में उत्तर लिखिए. झाडू पोछा करने आई, कोण आली होती तिचं नाव लिहायचं आहे. प्ले स्कूल से कोण आया था, त्या दोघांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. झाडू पोछावरनी कमला या बॉक्समध्येच लिहायचे, कमला आणि कोण होता, पीयूष. पीयूष प्ले ग्रुप से आया हुआ था. विधानों के सामने सत्य असत्य लिखिए. तविषा अचेत सोनू को देख घबरा गई, बरोबर सत्य. सोनू सोफे के नीचे सोया था, असत्य, कारण त्याने सोफ्यावरून ओढून घेतलं होतं. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर इथे लिहायचं आहे. त्यानंतर कृती 2 आहे स्वमत अभिव्यक्ती. पालतू प्राणियों के लिए आप क्या करते हैं, विस्तारपूर्वक लिखिए. तुम्हाला इथे विस्तार करायचा आहे. तुम्हाला पालतू प्राणी म्हणजे आपल्या घरामध्ये पाळीव प्राणी असतात, जसं की कुत्रा आहे, मांजर आहे, पोपट आहे. गावाला खूप सारे प्राणी पाळतो आपण, कासव आहे, तर टॉर्टॉईज म्हणतो आपण त्याला. तर अशा प्रकारचे प्राणी जे असतात त्यांच्याविषयी तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे एक दयाळू व्यक्तिमत्व म्हणून, तर तुम्ही तिथे लिहू शकता 3 ते 4 ओळीमध्ये 2 गुणांसाठी. उत्तर लिहिणं फार आवश्यक आहे. प्रश्न चौथा आहे भाषा अध्ययन. हा चौथा व्याकरण विभाग आहे. 20 गुणांच्या पेपरमध्ये कमी असतं व्याकरण तुम्हाला. तर यामध्ये पहिला आहे निम्नलिखित अवयव में किसी एक अवयव का अपने वाक्यों में प्रयोग कीजिए. धीरे धीरे आणि इसलिए दोनपैकी एकही करू शकता. वाक्यामध्ये उपयोग फक्त करायचा आहे. पुढचा मुद्दा विचारलेला आहे निम्नलिखित वाक्यों में से किसी सहायक क्रिया को पहचान कर उसका मूल रूप लिखिए. त्याच्यामध्ये सहाय्यक क्रियाचं मूल रूप तुम्हाला बढ़ने लगे, मच गई याचं तुम्हाला लिहायचं आहे. निम्नलिखित क्रियाओं के प्रथम प्रेरणार्थी और द्वितीय प्रेरणार्थी रूप लिखिए. सुनना, सुनना, सुनाना, लिखना, लिखना, लिखाना, लिखवाना, अशा प्रकारे. निम्नलिखित मुहावरे में से किसी एक मुहावरे का अर्थ पढ़कर लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. हाथ लगना, हाथ में आना, हात पकड लेना. तर अशा प्रकारे तुम्ही याचा अर्थ सांगा आणि वाक्यात उपयोग करा. तर अशा प्रकारे आपली प्रश्नपत्रिका स्वरूप तुम्हाला समजलं असेल. अधिकाधिक सराव करण्यासाठी आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये मागील काही वर्षांच्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या तुम्ही पहा आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सी you. नवीन प्रश्नपत्रिकेसह, नवीन इयत्तेसह.